आज तू काय खाणार?
कोथिंबीर वडी.
कोथिंबीर वडी. ठीक. आपण करत आहोत कोथिंबीर वडी. त्यासाठी मी घेतली आहे एक जुडी कोथिंबीर, बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतली आहे. एक वाटी गहूचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी तांदळाची पिठी, एक वाटी बाजरीचं पीठ, एक चमचा लाल मिरची, एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता आपण कृतीकडे वळूया. एक वाटी बेसन पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बाजरीचं पीठ. चवीनुसार मीठ, चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, कोथिंबीर बारीक चिरलेली. थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित कणिक मळून घ्या. जिरं, लसूण आणि एक हिरवी मिरची. हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचा ठेचा ॲड केला. आता तोही व्यवस्थित मिक्स करून घ्या. असं पीठ मळून घ्या आणि इडलीच्या पात्र्याला असं व्यवस्थित तेल लावून घ्या. तिळीमध्ये असं रोल करून घ्या. भाऊ, हे घे कोथिंबीर वडी. लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, आपली कोथिंबीर वडी तयार आहे. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.